चला चला.
जवळ घेऊन गेलो. हा, बोला.
आज आमच्या समाजाचं भूषण, आमच्या समाजाकरिता ज्या आमचे जिवाजी महाले यांचं जे योगदान आहे ते इतिहासामध्ये खूप मोठं योगदान आहे. या महाराष्ट्राच्या इतिहासात आमच्या जिवाजी महालेंनी तो इतिहास घडवला आहे. त्या इतिहासाचं खरोखर खूप महत्त्व आहे, कारण शिवकालीन आमचे महाराष्ट्र महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज यांची जी राजसत्ता स्थापन झाली, त्या राजसत्तेमध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका आमच्या जिवाजी महाराजांची होती. म्हणजे म्हण आहे, होते जीवा वाचले म्हणून शिवाजी महाराज. खरोखर आमच्या या संतांचे खूप मोठे योगदान असल्याकारणाने शिवाजी महाराजांना महाराजांची जयंती आम्ही सर्व Jamner तालुका, Jamner शहर, सर्व नाभिक समाज बांधव मोठ्या उत्साहात साजरी करतो आणि आज त्या निमित्त आम्ही हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. आज आम आम्हाला या कार्यक्रमासाठी आमचे आदरणीय सर्व समाज बांधव इथे उपस्थित झाले आहेत, त्यांचे मी आभार मानतो आणि शेवटी सांगतो की होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. जिवाजी महाराजांचा
शूरवीर शिवाजी महाराज की शूरवीर शिवाजी महाराज की, संत सेना महाराज की शूरवीर शिवाजी महाराज की
जय. जय. जय.
हा, मोठ्यानं म्हणा ते.
म्हणून वाचला शिवा.
होते जिवाजी
वाचले शिवाजी.
होते जिवाजी
वाचले शिवाजी.
शिवरक्षक शिवरक्षक शिवा माले की, शिवरक्षक शिवा माले की, सियावर रामचंद्र की.
शूरवीर जीवा महाले की, शूरवीर जीवा महाले की,
शूरवीर जीवा माले की, शूरवीर जीवा माले की.
कंटिन्यू. चला, करा, करून घ्या पूजा एक दोन जण.
चला चला.
चला छोटू भाऊ, करून घ्या पूजा.